नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. बांगलादेशमध्ये एका विद्यार्थिनीवर अन्याय अत्याचार झाला व तिच्यावर सामूहिक बलात्कार होऊन तिची हत्या करण्यात आली, अशी भूमिका पूर्ण भारतामध्ये पसरल्या गेली. यामुळे धुळे जिल्ह्यातील काही डॉक्टर्स, युवा आणि महिला यांनी एक कॅन्डल मार्च हे काढला होता. आपण त्यांना प्रश्न विचारू, ही घटना का होते आणि याचं मागचं कारण काय? पहिले आपण विचारू त्यांना की सर, मॅडम, विषय असा आहे, तुम्ही आज या ठिकाणी कोणत्या संदर्भामध्ये या आंदोलन केलं?
कोलकातामध्ये जो दुष्कर्म झाला आहे आमच्या भगिनीसोबत, तो यापुढे असं नाही व्हायला पाहिजे किंवा ज्यांनी केलं आहे त्याला अ, कडक शिक्षा मिळाली पाहिजे, याच्यासाठी आमचं प्रोटेस्ट आहे.
दिल्लीमध्ये देखील असाच प्रकार झाला होता, त्यावेळी देखील शासनाने पाऊल नाही उचललं. त्या त्यानंतर आपण कधी आंदोलन का केलं नाही? दिल्लीमधील देखील महिलांवर अन्याय अत्याचार झाला होता.
आम्ही वारंवार ऑफिशियलरित्या नेहमी आम्ही इंटिमेशन देत असतो आणि आमचे निवेदनपत्र जात असतात की असा आधी प्रकार घडलेला आहे, तरी हा पुढे घडू नये याची दक्षता घ्यावी, ह्या आमच्या नेहमी हीच मागणी राहते. पण जोपर्यंत हा पुढचा परत एकदा असा प्रकार घडत नाही तोपर्यंत सरकार जागे होत नाही, त्यामुळे आम्हाला परत आंदोलनाला उतरावं लागलं आहे.
तर आरोपीचं नाव काय? तुम्ही आंदोलन करताय, ज्या व्यक्तीने जे हे कृत्य केलं त्याचं नाव काय? नाव काय त्याचं?
ते अजून काही प्रूव्ह नाही झालं.
ते आम्ही शोधू, म्हणजे अजून प्रूव्ह नाहीये, प्रूव्हन नाहीये, तेच लवकरात लवकर कळावं म्हणून आमची ही घटना, म्हणजे म्हणून आम्ही हे रॅली वगैरे करत आहे.
एक जण इन्व्हॉल्व आहे की मल्टिपल लोक इन्व्हॉल्व आहे हे पण प्रूव्ह नाही झालं ऍक्च्युली.
तुमच्या माहितीसाठी सांगतो, त्या आरोपीचं नाव संजय रॉय म्हणून आहे आणि तुम्ही आंदोलन करताय, तुम्हाला देखील पूर्ण माहिती असलं पाहिजे. ज्या ठिकाणी तो आरोपी आहे तो संजय रॉय म्हणून तो आरोपी आहे आणि तो डी पोलीस म्हणून काम करायचा, त्या त्याच्यामुळे ते अन्याय अत्याचार झाला. तुम्ही ज्या ज्या कॉलेजमध्ये असतात त्या कॉलेजमध्ये सिक्युरिटीच्या संदर्भात कधी तुम्ही प्रश्न उच हे केलाय का?
आम्ही वारंवार आमच्या कमिटी थ्रू, आमची माड संघटना आहे त्याच्या थ्रू आम्ही अ, प्रत्येक महिन्याला म्हणा किंवा दरवेळेस म्हणा, जसं जसं आम्हाला प्रॉब्लेम्स उद्भवतात, जसं जसं समस्या निर्माण होतात, त्या आमच्या कमिटीद्वारे आम्ही हे आम्ही कळवतो आमच्या वरिष्ठांना की अशी सिस्टीम आपल्याकडे काहीतरी चूक घडत आहे, कारण की याच्यामध्ये सुधारणा लवकरात लवकर होण्यात यावी. तरी सुद्धा हे अद्याप झालेलं नाही. आता सुद्धा कॅम्पसमध्ये वावरताना सेफ्टी आणि सिक्युरिटीचा हा खूप मोठा प्रश्न उद्भवलेला आहे, कारण की अशी घटना तिथे घडली आहे, आज ही कुठे पण घडू शकते भारतामध्ये. तर लवकरात लवकर एक सेंट्रल प्रोटेक्शन ऍक्ट हा कायदा लवकरात लवकर लागू करण्यात यावा, जेणेकरून आम्हाला आमच्याच कॅम्पसमध्ये आम्हालाच आम्हीच स्वतः काम करत असताना, रुग्णसेवा देत असताना आम्हाला सिक्युरिटी मिळावी.
आपली आता याच्या पुढची काय भूमिका असेल? आता याच्या पुढे जी घटना झाली तर तुमची भूमिका काय असेल?
अं, आंदोलन आम्ही तीव्र करू जर आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर.
तुमची मागणी काय? त्या ज्या व्यक्तीने हे कृत्य केले त्याला कुठली शिक्षा झाली पाहिजे?
आज आमचं आंदोलन
सर, ज्या व्यक्तीने हे कृत्य केले त्याला कुठली शिक्षा झाली पाहिजे?
बघा, अ, जी ही जी घटना आहे ती खूप निंदनीय आहे. जी काही कुठल्याही प्रकारची जी कठोर कारवाई आहे, म्हणजे अ, आजीवन कारावास असू दे किंवा फाशी असू दे, ही झालीच पाहिजे त्या गुन्हेगाराला, ही आमची मागणी आहे.
तुम्ही बघू शकता कलकत्त्यामध्ये जे अं, महिला डॉक्टर आहेत त्यां- त्यांच्यावर अन्याय अत्याचार जे झाले, त्याची क्रूरपणे हत्या करण्यात आली. तो एक पोलीस म्हणून त्या ठिकाणी वागरत होता. असे अनेक अ, जे कॅम्प्स असतात, मेडिकल कॉलेज असतात, त्या ठिकाणी जे सिक्युरिटी गार्ड म्हणून जे लोक असतात तेच असं मुलींची छेड काढतात आणि त्यांना हत्या व आत्महत्या करण्यास प्रवृत्त देखील करतात आणि त्यांची निर्घृणपणे हत्या करण्याचं काम असं होतं. हे प्रशासनाला जोपर्यंत जाग येणार नाही तोपर्यंत हे असे जे विद्यार्थी आहेत ते फ्री राहू शकत नाही, त्यांच्यावर अन्याय अत्याचार होणारच. शासनाने लवकरात लवकर यांची मागणी पूर्ण करावी आणि अशा नराधमाला कठोरसा कठोर शिक्षा ही पाच ते दहा दिवसाच्या आत झाली पाहिजे व त्याला फाशीची शिक्षा देखील झाली पाहिजे, असे देखील या महिलांचं आणि या विद्यार्थ्यांचं या ठिकाणी म्हणणं आहे. कॅमेरामॅन पप्पू अन्सारी, जॉनी पवार, डी चोवीस तास पूर्ण चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.